नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण बघूया कापसाची पहिली फवारणी. आता पहिली फवारणी व्यवस्थापन करताना काय करा, शक्यतो हलकं औषध वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल, आता जर आपण हलकं वापरलं तर पुढच्या स्टेपला आपण भारी औषध वापरू शकतो, जेणेकरून कीटकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढत नाही आणि आपल्याला औषधाचा चांगला रिझल्ट मिळतो. तर शेतकरी मंडळी, आता जर रोग आला असन तरच फवारणी करा, कारण की जास्त खर्च करण्यात काही अर्थ नाही. आपल्याला कापसाचा भाव काही 10,000 भेटणार नाही. त्यामुळं काय करा, शक्यतो आता फवारणी जर करायची असेल तर साधं इमिडाक्लोप्रिड 17.8% असणारी इमिडाक्लोप्रिड तुम्ही साधं वापरा, किंवा थोडा रोग तुम्हाला जर वाटला नाही आता थोडा रोग जाणवतोय तर मग तुम्ही सुपर कॉन्फिडोर वापरा. आता उलाला जर आता वापरलं ना तर आपल्याला पुढच्या फवारणीला कीटकांची रोगप्रतिकारक क्षमता जास्त होईल आणि मग आपल्याला त्यामुळे त्याच्यापेक्षा भारी औषध फवारावं लागेल. आतापासून जर आपण भारी औषध फवारणी सुरू केली तर नक्कीच आपल्याला पुढे चालून खूप जास्त खर्च करावा लागेल आणि आपल्याला ते परवडणार नाही. त्यामुळं काय करा, जर फवारणीवर कपाशी आली असेल तर तुम्ही फवारणी करा आणि साधं सुपर कॉन्फिडोर किंवा साधं कॉन्फिडोर इमिडाक्लोप्रिड हे वापरा. याचं प्रतिपंप तुम्ही 10 ml प्रतिपंप वापरा. आणि जर तुम्ही ॲक्ट्रा वापरणार असाल थायमेथेक्झॉम तर तुम्ही 8 ते 10 ग्रॅम प्रतिपंप. आता हे साधं साधं झालं आपलं कीटकनाशक. आता जर कपाशी तुमची काही प्रमाणात जर तुम्हाला जाणवलं की कपाशी आपली लाल होते, पिवळे पानं झाले, तर त्यात ते कशानं झालं, ते झालंय आपण जे खत व्यवस्थापन करतो ते खत व्यवस्थापन काही कपाशीला ताबडतोब लागू होत नाही. यातला फक्त नत्राचा भाग 2 ते 3 दिवसात लागू होतो. बाकीचं जे फॉस्फरस आहे हे 15 ते 18 दिवस लागू होत नाही आणि पोटॅश जे आहे ते 25 ते 30 दिवस याला पोटॅशला लागतात. त्यामुळे हे नत्राची अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळे झाडाचे पानं कपाशीचे लाल किंवा पिवळे असे होतात. त्यामुळे काय करा, या फवारणीमध्येच तुम्ही 19-19 हे विद्राव्य खत प्रति 15 लिटर पंपासाठी 70 ते 80 ग्रॅम वापरा, जेणेकरून हे अन्नद्रव्याची कमतरता भरून निघेल. या फवारणीमध्ये कुठलंही टॉनिक वापरू नका, खर्च कमी करा. खर्च कमी केला तरच शेती परवडते, त्यामुळे जास्त खर्चाच्या भानगडीत पडू नका. आणि साधी साधी फवारणी कॉन्फिडोर, सुपर कॉन्फिडोर किंवा एक्ट्रा किंवा थायमेथेक्झॉम हेच शक्यतो फवारा. ते बी गरज असेल तरच फवारा, नाही तर जितक्या दिवस तुम्ही ढकलू शकता पुढे तितक्या दिवस फवारणी ढकला आणि हे फवारणी व्यवस्थापन करा. शेतकरी मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ आणि शेतीविषयक महत्त्वाचा सल्ला, महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक पण करा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.